नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्युब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. बातमीचे टायटल आहे सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत. अतिशय महत्वपूर्ण आताच्या घडीचे अपडेट पुढील प्रमाणे सादर करूया. जाणून घ्या आठव्या वेतन आयोगातील मूळ पगार. त्यापूर्वी जर ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे आणि त्यानुसार येत्या तेवीस जुलै रोजी लोकसभेमध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करतील. मात्र त्याआधी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर आहे, कारण आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव सरकारकडे सादर करण्यात आला आहे. त्यात आठव्या वेतन आयोगाची घोषणाची दाट शक्यता आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होऊ शकतो. आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात मोठी वाढ दिसून येणार आहे. तर पहा, आठव्या वेतन आयोगात मूळ पगारात किती वाढ होणार आहे हे या व्हिडिओतून पुढील प्रमाणे जाणून घेऊया. येथे आपण तीन कॉलम केले आहेत. अनुक्रमांक आठव्या वेतन आयोगातील व आठव्या वेतन आयोगातील मूळ पगारातील वाढ, स्तर कॉलम क्रमांक एक, कॉलम क्रमांक दोन सातवा वेतन आयोगातील पगार मूळ पगार, आठव्या वेतन आयोगातील मूळ पगार कॉलम नंबर तीन. याप्रमाणे आपण पाहूया. अनुक्रमांक एक म्हणजेच स्तर क्रमांक एक, जर पगार अठरा हजार असेल तर आठव्या वेतन आयोगामध्ये एकवीस हजार सहाशे होईल. स्तर क्रमांक दोन एकोणीस हजार नऊशे जर पगार असेल तर त्याचा आठव्या वेतन आयोगामध्ये तेवीस हजार आठशे ऐंशी होणार आहे. स्तर क्रमांक तीन एकवीस हजार सातशे हा सातव्या वेतन आयोगात पगार असेल तर आठव्या वेतन आयोगात पगार हा सव्वीस हजार चार रुपये होणार आहे. स्तर क्रमांक चार पंचवीस हजार पाचशे जर पगार असेल तर आठव्या वेतन आयोगामध्ये त्याचा पगार तीस हजार सहाशे रुपये होईल. स्तर क्रमांक पाच सातव्या वेतन आयोगामध्ये एकोणतीस हजार दोनशे जर पगार असेल तर आठव्या वेतन आयोगामध्ये पस्तीस हजार झिरो चाळीस होईल. स्तर क्रमांक पंधरा, एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे जर सातव्या वेतन आयोगातील पगार असेल तर आठव्या वेतन आयोगातील एकवीस हजार आठशे सॉरी दोन लाख अठरा हजार चारशे. स्तर क्रमांक सोळा, दोन लाख चोपन्न हजार पगार असेल तर आठव्या वेतन आयोगामध्ये दोन लाख शेहेचाळीस हजार चारशे ऐंशी असेल. स्तर क्रमांक सतरा, जर पगार सातव्या वेतन आयोगामध्ये दोन लाख पंचवीस हजार असेल तर आठव्या वेतन आयोगामध्ये दोन लाख सत्तर हजार होणार आहे. स्तर क्रमांक अठरा म्हणजेच याला आपण लेव्हल क्रमांक असे म्हणतो, दोन हजार म्हणजे दोन लाख पन्नास हजार असेल तर आठव्या वेतन आयोगात तीन लाख होणार आहे. ही आताची आलेली आकडेवारी हातात आली, याच्यात कदाचित बदलही होऊ शकतो. वरील प्रमाणे फिटमेंट फॅक्टर नुसार आठव्या वेतन आयोगातील वेतन स्तर करण्यात आले आहेत. ही आकडेवारी आठव्या वेतन आयोगातील आताच्या महत्वपूर्ण हाती आलेल्या अपडेट नुसार दर्शवण्यात आली आहे. प्रत्यक्षात एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाल्यानंतर किती बदल होतो ते प्रत्यक्ष आयोग लागू झाल्यानंतर आपल्या लक्षात येणारच आहे. करिता हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव हजर आपल्या माहितीस्तव सादर केला आहे. आपल्यास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.